1624 साल उजाडलं. अहमदनगरजवळ भातवळी नावाचं ठिकाण. इथे या दोन्ही फौजा भिडल्या. घनघोर युद्ध झालं आणि दोन्ही बाजूंनी कोण लढत होतं तर मराठेच. त्यामुळे अर्थातच मरणाऱ्यांमध्ये मराठ्यांचीच संख्या जास्त होती. शहाजी राजांनी तर या लढाईत पराक्रमाची शर्थ केली, म्हणजे अतुलनीय शौर्य दाखवलं. त्यांच्यामुळेच निजामशाहीचा वजीर महिद अंबर याचा मोठा विजय झाला. निजामशाही वाचली. पण या विजयाची किंमत खूप मोठी होती. शहाजीराजांना स्वतःचा सख्खा भाऊ शरीफजी याच लढाईत गमवावा लागला. ते धारातीर्थी पडले. पण हे बलिदान कशासाठी? तर एका परकीय सुलतानाची सत्ता टिकवण्यासाठी. याला काय म्हणायचं? स्पष्ट आहे, मराठा सरदारांचं शौर्य अफाट होतं. त्यांची निष्ठाही होती, पण ती विभागलेली होती. परकीय सत्तांसाठी वापरली जात होती. ती अनेकदा एकमेकांविरुद्धच लढत होते, आपलंच रक्त सांडत होते. खरा शत्रू कोण आहे आणि आपलं कोण हेच कळत नव्हतं जणू.